बोला गणपती बाप्पा. टचअप बिचअप करत बसू नका, या लवकर.
ए, डेकोरेशन मी केलं, एवढा मेहनत केली, सांग तरी जरासा.
तुम्ही सगळे पोरे घेतलं असते ना, हे पेड्याला हात नाही लावत.
केसा घेऊन चाललीस कुठं?
एक सोबत चौघ्या चौघे पाया पडतात, कसं काय होईल? सगळी मंडळी जमलेली आहे आणि आता आम्ही आमच्या वलीत फिरायला तयार. हे बघ, गप रा, शानपणा करू नको. तोंड दाखवायला तर आलाच नाही, आज आलाच ना आणि आमचे मकर बिकर का टिंगल्या करायच्या नाही.
गेल्या वर्षी
त्या गेल्या वर्षी असू दे, परवाच्या पूर्वीचा असू दे, असू दे, आमचा काय पण असू दे. हा बघा बाप्पाची मूर्त आपल्या आणि डेकोरेशन, सर्व डेकोरेशन चौघाही मिळून केलाय. मोठे भाऊ, छोटे भाऊ, श्रेयस आणि जयेश थलीनी त्यांचे धन्यवाद मानतो, कारण का मी अजिबात सर्व बिझी, शूटमध्ये बिझी होतो, त्याच्यामुळे मला करता नाही आला. तर लास्टला 15 मिनिटावर आलती कोणतरी एक हक्क जमवायला, कुठं गेली ती? आता सध्या आहे.
म्हणजे कडक. मला बोलला, स्वतः पण नव्हता.
मी नव्हतो रे, बिझी होतो. तर ठीक आहे, आणि चला सुरू करूया आपला व्लॉग.
ऐक.
सगळे बघा टकाटक. बाई, पप्पा लगेच पाय पडतात. मामी, इकडं आमचा किचन, जेवण शिजते आमचा.
आम्हाला प्रसादच पाहिजे आम्हाला.
काय काय केलंय भाजीला? भेंड्याची भाजी आणि यो वरण, दाल भात.
वरण.
रोज जेवण असते आपल्याकडं. आणि आपल्या घरी दर्शनाला येत आहे पाया पडायला, तर प्रसादामध्ये बघा तुम्हाला काय भेटेल, चमचम.
अजून एक दिला तरी चालेल आता मला सध्या.
यांना खडी साखर वाटली पाहिजे, खडी साखर, खडी साखर.
आत्या, आत्या, सुनबाई नुकसान मध्ये टाकल. दोन दोन देते.
या. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत आणि हे सर्व पाटील घरत.
पाटील, पाटील.
पाटील परिवार तुमचा स्वागत कर. हो हो, माहिती आहे, बंडल येऊ सगळं पाटील. तुम्ही तुमचा सर्वांचा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha YouTube चॅनलवरती. आपला सर्वांचा चॅनल आहे. बाप्पाचा आगमनाचा पहिला दिवस आणि आज आम्ही सर्वजण नेहमीप्रमाणे किती गणपती करणार आहोत? आपले किती होतात? 21+ गणपती होतात आमचे. सर्व वलीत पाया पडायला जाणार आहोत, पण या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, सर्व डेकोरेशन दाखवू आपण. आणि मला या डेकोरेशन दाखवण्याच्या पाठी म्हणजे अशी आयडिया आली की आपला दत्तू मामा होता आमच्या लहानपणी, बाप्पा समोर कुठला फंक्शन असला की दत्तू मामाला फोटो काढायची आवड असायची, तर आम्हाला उभा करून आमचा फोटो काढायचा. तर तसंच आता बघू आपण, सर्व फॅमिलीला रिक्वेस्ट करू किंवा त्यांच्यातला कोण बारीक वगैरे असेल, आठवण म्हणून त्याला उभा करू आपण आणि त्यांच्या बाप्पासोबत आपण फोटो काढू. तर बघूया, रिक्वेस्ट करून बघू, दिला तर काढायचा, नाही तर नाही, नाही तर फक्त बाप्पाच्या आणि डेकोरेशनचा फोटो टाकू. तर ठीक आहे, गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती भाटींच्या राजाचा
उंदीर मामा की खावा पिवाची सुट्टी आहे 13 पासून चालू आहे.
जय. सोय. हे वाजले किती तुम्हाला जेवायला बसायला?
13 आहे, 13 तारखेपासून आहे ना चालू.
यो बघा हा प्रितेश, इकडे बघा. हा प्रितेश त्या दिवशी लपत होता, आज भेटलाय. जेवा जेवा. वाजले किती तुम्ही जेवायला बसले? 11:30ला जेवायला बसले.
बसा बसा आहे बसा. हे बसा जेवायला बसा.
सगळी बघा जेवायला बसली. आता टाइमच झालाय ना, आपल्याला सर्व जेवतानाच दिसतील.
आणि त्याच्या जेवाचा टाइम झालाय.
आणि आता हा, आणि सर्व बहुतेक जण जेवायला भेटतात, म्हणून आता आम्हाला थोडी घाई करायची आणि सर्वांना अजून म्हणजे उरण वगैरे जायचं आहे. हा, तर आता सर्वांना इकडे तिकडे जायचं आहे, म्हणून आमची घाई झाली आहे. कारण का आमची आज घाई का झाली त्याचं कारण असं आहे, आपल्या बाप्पाची पूजा आहे ना ती लेट झाली. पहिल्यांदा झाली इतक्या 27 वर्षामध्ये की आपल्या बाप्पाची पूजा लेट झाली, त्याच्यामुळे आमची सगळी घाई झाली. कारण का आम्ही पहिला आपल्या बाप्पाचं दर्शन घेतो, नंतर मग गावात फिरतो. ठीक आहे. आणि बहुतेक गावात पण आज भट जास्त नव्हते, त्याच्यामुळे सगळ्यांची गावातल्यांची पण पूजा लेटच झाले. सो आम्ही लेटच आलोय, पण आता घाई झाले कारण का सगळे नंतर जेवायला फोर्स करतील म्हणून. या लवकर, टचअप बिचअप करत बसू नका, या लवकर. हा. हा.
पाव किलो, पाव किलो, 70 रुपये, 70 रुपये पाव किलो.
एक मिनट वजन करने दो, फिर खाओ आराम से. आपके लिए ये सेवा है.
काय बोल बोल. अरे 70 रुपये, 70 रुपये दिलं दिलं पैसे
ते नाही बोल असं काय
पैसे कोण तू दिले
आता बघ भैया जरा टाक.
हाँ बस जरा सा टाके.
हा आता
ते ना आता बोल असं बोल 70 रुपये मला मला.
ए बाय पाव किलो, पाव किलो, 70 रुपये, 70 रुपये पाव किलो. जास्ती घेतलं तर 60 रुपये पण देईन.
मस्त आयडिया आहे, बिझनेस आयडिया आहे दुर्वेशसाठी.
थांब थांब.
हा हा, कट मारू दे, थांब, कट मारू दे.
भैया? तुकडं नाही केलास ना तर ती भेटायची ना.
तुकडा नाही केला तर खपला. इथं 8 जणांच्या 8 तुकडं नाही होत.
पाणी पडेल दादा.
मस्त आहे.
तुम्ही 2 मिनिटं आहे ना इथं? बस बस बस, धन्यवाद.
कोणते?
रितेश.
ब्लॉगर कसा दिसायचा नाही का? ब्लॉगर इथंच आहे. हाय. अरे तो बारके पोरांचे दात कुठे गेले सर्वांचे? उंदीर वाढलेत वाटतं गावात, उंदीर वाढलेत वाटतं ना?
खाले उंदीर मामाने, उंदीर मामाने खाले दात.
हा. काय मामा बोल. नाही नको, आता पाय पडला ना आता. अरे चिकार बाप्पा राहिलेत अजून.
अरे आपलाच गणपती आहे, 10 दिवस आहे.
हा ते तर आम्ही जेवायला येणारच. चला.
ये घरात ये.
सगळे पोरे घेतलं असते ना ये पेड्याला हात नाही लावत आणि मोदकाला ये घेतला ना का लगेच पुढं पोरे चाला खाईत. हो मग. फॅमिली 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 कुठे तुमची सगळी आहे? फिरायला गेली काय? ये चल लवकर. आणि या घरी मग कोणता फोटो काढायचा?
आधीच फक्त आधीच
आजीस आतमध्ये चल लगेच, फोटो काढायचा, फोटो काढायचा लगेच चल.
अजून चल, अजून चल, चल लगेच चल.
आमचा गणपती हाय.
कोणता गणपती आहे?
आम्हाला मी डेकोरेशन डेकोरेशन मी केलं, एवढा मेहनत केली, सांग तरी जरासा.
हाटा सावंत के गाटा. तुम्ही डेकोरेशन केलास?
मग लाइटिंग वगैरे मीच लावली.
अजिबात वाटत नाही. हे सगळं मला वाटतंय श्रेयश, हर्षिकाची आणि युक्ताची कला वाटते. तुझ्यात 1% पण.
नाही, श्रेयस मला हेल्प लागतो.
ए पण त्या कुठे होत्या? त्या नव्हत्या, आम्ही ही होती.
कोण कोण होता
आम्हीच होतो. ही फक्त आयडिया द्यावाला, हा, असं करा तर तसं करा.
माझं नाव पण नाही घेतला.
जो आज आगमन वगैरे झाल्यावर पहिल्या दिवशी आले ना त्याने आवाज इथं करू नये. आता तुला सांगते 10 दिवस मी तुला येस बोलीन, बाहेर वा. चला फॅमिली फोटो. ए फॅमिली आपण सगळी आहे घरात येत आहो ना. चला तुम्ही राहा सगळी उभी राहा.
हाय. आणि फॅमिली फोटोसाठी आम्हाला डायरेक्ट आता इकडे यायला लागलंय. सगळी जेवायला बसली, फॅमिली बघून घ्या.
सोसायटी का
करण बाय, हाय हाय. प्रसाद नको नको, निघतो निघतो. दीपच्या घरी आहोत आणि आता रोमला विचारू आपले बाप्पा किती झाले?
विचार करूया डायरेक्ट होते. प्रसाद घेतला.
38 बाप्पा झाले. बाबो, 38 बाप्पाचे दर्शन घेतलेत आम्ही. आणि आता अजून बाकी आहे तो, एक अजून एक पुढे बाकी आहे. चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हाय, जेवायला या.
जेव्हा जेव्हा संपल्यावर जेवायला बोलवतोस.
या मग आता दुसरं पण आहे बघा.
जेवताना.
तर चला, ब्लॉग एंड करण्याची वेळ झाली. कमेंट करून नक्की सांगा कोणता डेकोरेशन आवडला आणि पहिल्या दिवशी तुम्ही किती गणपती बाप्पाचं दर्शन घेताय मला कमेंट करून नक्की सांगा, कारण का मी 50 वरती आहे. कारण का मानसी मधीत गेली होती, तिचे 4-5 बाप्पाचे दर्शन मिस झाले आणि माझ्या 42 पर्यंत तरी ही सगळी पार्टी माझ्यासोबत होती. नंतर ते गेले, मग नंतर मी नवापाड्यात गेलो, मग मी तिथं प्लसमध्ये गेलो. ते 50 गणपती बाप्पाचे दर्शन एका दिवसात, एका दिवसात पण नाही, 2-3 तासामध्ये केले. प्लस सर्वांच्या फोटोसाठी टाइम घेऊन सर्व काय करून विचार करा, भारी वाटतं एकदम. 50 पेक्षा जास्त गणपती कोण आहे का इकडे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि नवापाड्यात प्रणित दादा सुद्धा भेटला होता, त्याला भेटून सुद्धा भारी वाटला, खूप दिवसांनी भेटला. तर चला व्लॉग एंड करूया. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Ganpati Bappa Morya.